Hello everyone, welcome to Double Academy. बघा, टेट एक्झाम जी काही तुमची कंडक्ट करण्यात आलेली होती त्या रिगार्डिंग त्याच्या रिझल्ट विषयी एक नवीन अपडेट जे आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ह्या टेट एक्झामचा निकाल कधी लागणार आहे, कधीपर्यंत तो लागू शकतोय याच्याबद्दल इन्फॉर्मेशन जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी बघा, तुम्हा सर्वांना माहिती की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू आहे आणि आजचा मला वाटतं शेवटचा दिवस असेल. डीएमईआर ची पण जी काही फॉर्म फिलिंगची प्रोसेस आहे ती सुरू आहे, त्याचाही आजचा जो आहे किंवा कालपर्यंतच होती मला वाटतं, त्याच्यामुळे या दोन्ही फॉर्म फिलिंगच्या प्रोसेस ज्या आहेत त्या पूर्ण होत आहेत. मग त्या रिगार्डिंग जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल, एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर पहा अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे काही A N M G N M असेल, लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट असेल किंवा फार्मासिस्ट आहे, पशुधन पर्यवेक्षक, या सगळ्यासाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जो काही तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत आणि जे काही लेक्चर्स आहेत त्याचे अनलिमिटेड वेळा तुम्ही व्हिडिओज पाहू शकताय आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकणार आहात. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. तर या सगळे फीचर्स जे आहेत बॅचमध्ये अवेलेबल असणार आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण पुढे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत टेट ही जी काही एक्झाम आहे त्याचं जे काही रिझल्ट लागणार आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. बघा, राज्यातील शिक्षक अभियोग्यता चाचणीचा निकाल जो आहे तो लवकरच लागणार आहे असं सांगण्यात येतंय आणि लोकमत या पेपरमध्ये ही न्यूज जी आहे ती आलेली आहे. पहा, राज्यातील हजारो डीएड बीएड उमेदवारांनी शिक्षक भरतीसाठी दिलेल्या अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल जो आहे तो लवकरच जाहीर होणार आहे. या आधी त्यांनी जे काही अपडेट दिलेलं होतं त्याच्यामध्ये असं सांगितलेलं होतं की जे बाकीचे नॉर्मल कॅन्डिडेट आहेत त्यांचा रिझल्ट लवकर लागेल आणि डीएड बीएडचे स्टुडंट्स जे आहेत त्यांचा रिझल्ट उशिराने लागणार आहे. पण आता हे जे काही आयुक्त आहेत, महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या आयुक्तांनी लोकमतला काय सांगितलेलं आहे बघा, तर ते म्हणतायत की हे डीएड आणि बीएड आणि बाकीचे सगळे स्टुडंट्स जे आहेत त्यांचा एकत्रच रिझल्ट लागू शकतो आणि या मंथ एंड पर्यंत जो आहे तुम्हाला तुमचा रिझल्ट मिळण्याची शक्यता आहे. बघा, आणि त्याच्यासाठी कागदपत्र जी आहे ती कशा पद्धतीने तुम्ही पाठवणार आहात, तर स्थानिक स्वराज्य संस्था आणि खासगी शाळांमध्ये शिक्षक भरतीसाठी एप्रिल ते जून या कालावधीमध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता ऑनलाईन चाचणी जी आहे ती झालेली होती. या उमेदवारांनी प्रत्यक्ष परीक्षा परिषदेच्या कार्यालयात जाऊन वा रजिस्टर पोस्टद्वारे अथवा ईमेलद्वारे वैध कागदपत्रे जी आहेत, आयदर ईमेल असेल, पोस्ट असेल किंवा डायरेक्टली जे काही आहे परीक्षा परिषदेचं कार्यालय जे आहे तिथे जाऊन तुमची कागदपत्र जी आहेत तुम्ही सबमिट करायचे आहेत, असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्ता अनुराधा ओक यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे जी इन्फॉर्मेशन आहे ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे जे काही आयुक्त आहेत अनुराधा ओक या मॅमनी ही इन्फॉर्मेशन जी आहे दिलेली आहे की तुमची आता एक्झाम चा रिझल्ट जो आहे तो लवकरात लवकर डिक्लेअर होणार आहे आणि त्यासाठी जे काही तुम्ही तुम्हाला कागदपत्र जी आहे ती परिषदेच्या ऑफिसमध्ये जमा करायची आहेत किंवा ईमेलद्वारे जे आहे ते तुम्ही सेंड करू शकणार आहात. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की टेटचा रिझल्ट जो आहे त्या रिगार्डिंग ऑथेंटिकेट जी काही इन्फॉर्मेशन आहे आयुक्तांनी दिलेली ती काय आहे ती आपण पाहिलेली आहे. आणि पहा, टेट आणि टीईटी यासाठी जे काय आहेत न्यू बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. तसेच डीएमईआर ची जी काही फॉर्म फिलिंगची प्रोसेस आता कंप्लीट झालेली आहे त्या रिगार्डिंग पण न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत आणि या सगळ्या नवीन बॅचेसमध्ये तुमचा जो काही डिटेल सिलेबस आहे तो कव्हर केला जाणार आहे. तुमच्याकडून अशा पद्धतीने प्रिपरेशन करून घेतलं जाणार आहे की तुमचं एक्झाममध्ये जे आहे सिलेक्शन होण्याचे चान्सेस इन्क्रीज होतील आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की टेटचा जो काही रिझल्ट आहे तो कधीपर्यंत लागू शकणार आहे याची ऑथेंटिकेट जी काही इन्फॉर्मेशन आहे आयुक्तांनी दिलेली ती आपण पाहिलेली आहे. तसेच जर रिझल्ट लागला किंवा त्या रिगार्डिंग काही अपडेट असतील तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत ते पोहोचवले जाणार आहेत. त्या त्यासाठी हा इन्फॉर्मेशन जर ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.